रेवगाव रोडवर स्त्री जातीचे नवजात अर्भक सापडले. जालना शहरात पंधरा दिवसात दुसरी घटना. बालकल्याण समितीचे सदस्य योगिता माटे, चाइल्ड लाईनचे समन्वयक दाभाडे यांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात घेतली भेट. जालना शहरातील रेवगाव रोडवर स्त्री जातीचा नवजात अर्भक काल दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता स्थानिक नागरिकांना सापडले असून स्थानिक नागरिकांनी चाइल्ड लाईनचे समन्वयक संतोष दाभाडे यांना संपर्क केला. संतोष दाभाडे यांनी कुठलाही विचार न करता धाव जाऊन बाळाला ताब्यात घेऊन जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जालना शहरात पंधरा दिवसातली ही दुसरी घटना आहे. पंधरा दिवसापूर्वी राहुल नगर राम मंदिरजवळ स्त्री जातीचा नवजात अर्भक सापडले होते. नको असलेली बाळं जिल्हा बालकल्याण समिती, चाइल्ड लाईन बालकल्याण समिती यांच्याकडे संपर्क करून समर्पित करण्यात यावे, असे आवाहन बालकल्याण समितीचे सदस्य योगिता माटे यांनी केले. आज दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता बालकल्याण समितीचे सदस्य, चाइल्ड लाईन समन्वयक संतोष दाभाडे यांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात बाळाची भेट घेतली आहे. स्त्री जातीचे नवजात अर्भक कोणाचा आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
मॅडम, हे बाळ कुठं सापडले आणि काय आहे सांगणार?
अ, काल सायंकाळी रेवगाव रोड या ठिकाणी स्त्री जातीचं बाळ आपल्याला आढळून आलेलं आहे. संबंधित नागरिकांनी स्त्री चाइल्डलाईन यांना संपर्क करून त्या बाळाला त्वरित रखरखत्या उन्हातून अ, काळजी आणि संरक्षणाच्या दृष्टीने गांधी चमन अ, स्त्री रुग्णालय या ठिकाणी दाखल के- करण्यात आलेलं आहे. अ, त्या- या यापुढील काळजी चाइल्डलाईन बाल संरक्षण कक्ष या येथील काळजीवाहक घेत आहेत. त्याचबरोबर अ, असे सर्व समस्त जालना जिल्ह्यावासियांना माझे असे आवाहन आहे अ, की नको असलेले बाळ बालकल्याण समिती, चाइल्डलाईन, बाल संरक्षण कक्ष यांच्याकडे अ, यांच्याकडे संपर्क करून अ, स त्याचे समर्पण करण्यात यावे, न की ह्या बाळाला अ, जगण्याचा अधिकार आहे, तर या बाळाला असे टाकून न देता बाळाला जीवनदान क- देण्यात यावे.
का नाव मॅडम आपलं?
मी योगिता माटे, बालकल्याण समिती सदस्य, जालना.